मित्र हो, या अमेरिकेमध्ये आणि युरोपमध्ये, पण विशेषतः अमेरिकेमध्ये एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये जो काही रेट ऑफ प्रॉफिट कमी झाला, म्हणजे त्यांना उद्योगधंद्यात गुंतवणूक करावीशीच वाटेनाशी झाली. ह्याचं कारण उद्योगधंद्यामध्ये जो नफा आहे तो कमी कमी होत गेला. त्याला अनेक कारणं होती. आणि त्यावेळेला यातनं या कोंडीतनं बाहेर कसं पडायचं, या कोंडीतनं बाहेर पडण्याकरता त्यांना तीन मार्ग होते. त्यातला एक मार्ग म्हणजे आपण जे उत्पादन करतो ते उत्पादन खर्च कमी करायचा, म्हणजे आपला नफा वाढेल. उत्पादन खर्च कमी कसा करायचा, तर आपल्याला अमेरिकेमध्ये जे उत्पादन आपण करतो आहोत त्याच्यावर जी मॅन्युफॅक्चरिंग, प्रत्यक्ष वस्तू बनवणं हे चीनकडे जर का आपण सब कॉन्ट्रॅक्ट केलं आणि सर्व्हिसेस म्हणजे बँकिंग, I T वगैरे हे जर का भारताकडे आपण सब कॉन्ट्रॅक्ट केलं तर आपल्याला उत्पादन खर्च कमी होईल, का आपल्याला जे अमेरिकेत द्यावे लागतात त्याच्या एक तृतीयांश कमी किमतीत आपल्याला सगळ्या वस्तू बनवून मिळतील. आता हे होण्याकरता ग्लोबलायझेशनची गरज होती, कारण त्या देशातली सगळी बंधन नष्ट झाल्याशिवाय वस्तूंची, पैशांची आणि इतर कल्पनांची आणि इतर आयडियाज हे सगळं देवाणघेवाण होणं अवघड होतं. त्यामुळे ती गरज होती त्यांना. दुसरा मुद्दा असा की आपला जो आपल्या ज्या वस्तू आत्ता इथे कमी प्रॉफिट मिळतोय तर तोच माल जर, कारण इथलं मार्केट लिमिटेड आहे, इथे लोक त्याच किमतीला घेणारे माणसं कमी आहेत, त्याच्याऐवजी आता चीन आणि भारतामध्ये सब कॉन्ट्रॅक्टिंग केल्यामुळे जो नवश्रीमंत वर्ग तयार होईल तो आता आपल्या वस्तू घ्यायला तयार होईल. आणि तिसरं म्हणजे जर का आपल्याला मॅन्युफॅक्चरिंगमध्ये म्हणजे उत्पादनाचा का नफा कमी मिळत असेल तर आपण सट्टेबाजीत का नाही गुंतवू पैसे. <clears throat> त्यामुळे त्याला फिनान्शियलायझेशन असं म्हणतात. एकोणीसशे ऐंशीच्या नंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात फिनान्शियल प्रॉडक्ट्स निर्माण झाले. पूर्वी कसं असायचं की बँक्स, तुम्ही जर का क्लासिकल बँकिंग बघाल तर बँकांचं काम काय होतं की उद्योगांना कर्ज पुरवणं आणि उद्योगा उद्योगांनी कर्ज ते उद्योग तयार करायचे, त्यातनं नफ्यामधनं ते कर्ज परत करायचे किंवा कन्झ्युमरला आपल्यासारख्या लोकांना कर्ज द्यायचं आणि ते कर्ज मग आपण फेडवं. आता बँका स्वतः शेअर मार्केटमध्ये गुंतवायला लागल्या. बँका स्वतः प्रॉफिट सेंटर झाल्यानंतर त्या त्यांचंच बँका स्टॉक मार्केटमध्ये ट्रेड व्हायला लागल्या. तर त्यामुळे झालं काय की त्या फिनान्शियलायझेशन नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण जेव्हा आउटसोर्स करू हे सगळं चीन, भारत आणि इतर अनेक देशांना, तेव्हा तिथे जो काय जी डी पी ग्रोथ वाढेल त्यामुळे तिथला स्टॉक मार्केट बूम होईल, तिथला आणि इतरही अनेक कोरिया आणि इतर अनेक देशात. तेव्हा मला तिथल्या स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा गुंतवायला परवानगी पाहिजे. थोडक्यात ते होण्याकरता सगळी बंधनं मला काढली पाहिजेत. दोन गोष्टी प्रोटेक्शन आपल्या लोकल इंडस्ट्रीजना करतात. कुठल्या त्या दोन गोष्टी, तर एक म्हणजे सबसिडी आणि दुसरं म्हणजे कस्टम्स ड्युटी. ते आपण नीट समजावून घेतलं पाहिजे, फार मजेदार आहे. समजा अमेरिकन टी व्ही त्यांच्या उत्पादन प्रक्रियेतल्या एफिशियन्सीमुळे सहा हजार रुपयाला तो विकाय विकायला तयार आहे आणि भारतीय टी व्ही समजा दहा हजार रुपये, तर अमेरिकन टी व्ही समजा बाजारात आला आणि माझा टी व्ही दहा हजार आला तर भारतीय लोक घेतील कशाला माझा भारतीय टी व्ही? ते सगळं अमेरिकन टी व्ही घेतील आणि भारतीय टी व्ही मॅन्युफॅक्चर उत्पादक सगळे बोंबा मारतील. मग ते प्रोटेक्ट करण्याकरता कस्टम ड्युटी नावाचा प्रकार लागू करण्यात येत असे पूर्वी आणि येत अजूनही काही प्रमाणात येतो. आणि समजा शंभर टक्के कस्टम ड्युटी आम्ही लावली तर सहा हजार रुपयाचा जो काही टी व्ही होता तो बारा हजार रुपयाला अमेरिकन टी व्ही माझ्या मार्केटमध्ये बारा हजार रुपयाला जाईल आणि भारतीय टी व्ही दहा हजार रुपयाला जाईल. म्हणजे मग अमेरिकन टी व्हीपेक्षा माझा टी व्ही स्वस्त होईल. पण तरी काही लोक बारा बारा हजारला अमेरिकन टी व्ही घेतील, कारण अमेरिकन वस्तूंची एक फॅड असतं, शिवाय त्यांचं कदाचित क्वालिटी चांगली, असं सगळं म्हणून त्यांचंही जाईल. पण किमतीप्रमाणे जे लोक विकत घेतील ते लोक भारतीय टी व्ही विकत घेतील. दुसरा मार्ग सबसिडी. म्हणजे समजा अमेरिकन टी व्ही हा सहा हजार रुपयाला असेल आणि भारतीय टी व्ही दहा हजार रुपयाला असेल तर सरकार भारतीय टी व्ही मॅन्युफॅक्चरर सांगतं, बाबा रे तू पाचच हजार रुपयाला आपल्या गिरायकाला दे, उरलेले पाच हजार रुपये मी तुला देतो, असं भारतीय सरकार भारतीय मॅन्युफॅक्चररला म्हणतं. त्याला सबसिडी म्हणतात. ही सबसिडी आपल्या जरा टॅक्सेस टॅक्सेसमधनं येते. ही सबसिडी अनेक तऱ्हेच्या वस्तूंना मिळते. तेव्हा सर तेव्हा त्या उत्पादक जो असतो त्याला दहा हजार रुपये मिळतात, पाच हजार रुपये ग्राहकाकडनं, पाच हजार रुपये सरकारकडनं, त्यामुळे तोही गप्पा बसतो. पण आता स ग्राहकाच्या दृष्टीने अमेरिकन टी व्ही सहा हजारला आणि भारतीय टी व्ही पाच हजारला, म्हणजे पुन्हा आपल्या टी व्हीला आपल्या प्रोटेक्शन होतं. ग्लोबलायझेशनचं म्हणणं असं की हे फ्री ट्रेडच्या मध्ये येत आहे आणि त्यामुळे कस्टम्स ड्युटी कमीत कमी करा आणि सबसिडीज तुम्ही कमीत कमी करा. ही सबसिडी जे अमेरिकन लोक स्वतःच्या शेतीला मात्र सबसिडी देतं ते भारताच्या शेतकऱ्यांची सबसिडी काढून टाका म्हणून आपल्यावर दबाव आणला म्हणून आपल्या शेतीची वाट लागली. अनेक कारणं आहेत असं म्हणून आपल्या शेतीचं दुर् आपलं भयंकर वाईट परिस्थिती होण्याचं ते एक कारण आहे की त्यांनी स्वतः मात्र सबसिडी चालू ठेवली. एक लक्षात ठेवा, हे जे सगळं म्हणतोय America, Europe, Japan, South East Asia या सगळ्या देशांमध्ये जे लायन्स टायगर्स जे म्हणतो आपण त्या सगळ्या देशांमध्ये सरकारनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर सबसिडीज काय अनेक बाबतीत प्रायव्हेट इंडस्ट्रीला मदत केली. थोडक्यात सरकारनी अतिशय, आणि ते करावं का करू नये असं म्हणणं नाही, फक्त सोयीस्कररित्या सरकारने योग फक्त आपल्याला पाहिजे तर काही करू नये असं म्हणणं हा हा भाग चुकीचा आहे.
पण या मध्ये झालं काय की सबसिडीज आणि कस्टम्स ड्युटी या कमी करायच्या, कारण सरकार तिथे इंटरफिअर करते आणि फ्री ट्रेड, अमेरिकेतला माल इथे कसा येईल, भारतातला माल कसाही जाईल. त्यात गंमत अशी की सबंध वसाहतवादाच्या काळापासूनच आपल्या आपले इथनं कच्चा माल तिकडे जाणं आणि तिकडनं पक्का माल येणं हा भाग अजूनही आपल्याकडे, अजूनही जो इम्पोर्ट ज्या गोष्टी होतात तर जर का आपण बघू तर या सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी ट्यूब्सपासून, पंख्यापासून, ए सीपासून सगळ्या गोष्टी ह्या जनरली फिनिश प्रॉडक्ट्स आपल्याकडे येतात. आप आपण आप जे मॅन्युफॅक्चर करतो त्या मॅन्युफॅक्चर करतो त्यात सुद्धा बरेच कॉम्पोनंट्स, आता पर्सनल कम्प्युटर तुम्ही बघाल त्याला बरेच कॉम्पोनंट्स पण आपण इम्पोर्ट करत असतो. प्रश्न असा आहे की सबंध सबसिडीज आणि कस्टम्स ड्युटी डिसमॅन्टल जर का केलं आणि फ्री ट्रेड हा ग्लोबलायझेशनचा पाया आहे. हे का करावंसं वाटलं? कारण त्यांना फ्रीली इथनं मॅन्युफॅक्चर करून माल हवा होता आणि फ्रीली तिकडला माल भारतात किंवा चीनमध्ये किंवा कोरियामध्ये सगळीकडे डंप करावा करायचं म्हणता येणार नाही, पण विकायचा होता. आणि तिसरं म्हणजे सगळ्या जगभरच्या शेअर मार्केटमध्ये, म्युच्युअल फंडामध्ये आणि इतर अनेक प्रॉडक्ट्स तयार झाले, त्या सगळ्या प्रॉडक्टमध्ये गुंतवायचे होते पैसे. हे तीन गोष्टी केल्या तर आपला जो प्रॉफिटचा रेट कमी झालेला आहे त्यातनं आपण बाहेर येऊ शकू असं त्यांना वाटलं. आणि हा त्यात ग्लोबलायझेशन हा सर्व जगावर जगामध्ये पटवून देणं म्हणू, लादणं म्हणू, वेगवेगळ्या लोकांची आयडिओलॉजी वेगळी असेल, हेच भा भाग सुरू झाला. आणि त्यामुळे एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये संपूर्ण जगामध्ये ग्लोबलायझेशनचे वारे सुरू झाले. मीडियामध्ये सगळं प्र प्रचंड त्याच्यावरती हे की कसं सरकार वाईट आहे, कसं प्रायव्हेट बिझनेस कसा हे चांगला आहे, अमेरिकन माल इथे कसा यायला पाहिजे. उदाहरणार्थ एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये संपूर्ण त्याची त्याचा पाया रचला होता. म्हणजे राजीव गांधींनी इलेक्ट्रॉनिक्सवरच्या ड्युटीज प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी केल्या. एकोणीसशे सत्तरच्या सालापासूनच I T आणि ऐंशीच्या सालामध्ये आणखीन जास्त आय टीचं लोक बरेच अमेरिकेत जायला झालं. अमेरिकन ड्रीम म्हणजे काय त्यांना माहीत होतं, अमेरिकन का युरोपियन का जपानी गुड्स आपण वापरायला सुरुवात केली, ड्युटी जास्त असून सुद्धा. आणि त्यामुळे त्याचं आकर्षण एवढं मोठं होतं, तिकडले परफ्यूम्स, तिकडलं अमुक, तिकडलं तमुक, त्यामुळे त्याची डिमांड एवढी वाढली की ते सरकारवर धडका मारत होते. म्हणजे मध्यमवर्ग आणि नवमध्यमवर्ग जो तयार झाला होता आय टीमुळे आणि इतर अनेक गोष्टींमुळे, की हे ड्युटीज कमी करा, आम्हाला फार पैसे बरोबर, आम्हाला फॉरेनचा माल हवा आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते जे माल विकत घेत होते त्यामुळे इम्पोर्ट एवढे वाढले होते, हे सुद्धा एक मोठं कारण आहे फॉरेन एक्सचेंज क्रायसिसचं, की ज्याच्यामुळे आपल्याला एकोणीसशे एक्क्याण्णव साली मग आपलं जंजाळी सगळी गेली होती, मग सोनं विकावं लागलं वगैरे, हा जो सगळा भाग आहे त्याच्यामध्ये हा सुद्धा एक मोठा फॅक्टर होता. आणि त्याच वेळी त्यांना ग्लोबलायझेशन हवंच होतं, मग आपण ते सगळं जुळून आलं आणि मग भारताने ग्लोबलायझेशन हे स्वीकारलं. पण मुख्य म्हणजे या ग्लोबलायझेशन जेव्हा स्वीकारलं त्यानंतर आपली विकास नीतीनी अगदी संपूर्ण वेगळा एक मार्ग स्वीकारला आणि त्यांनी जगामध्ये संपूर्ण मार्ग स्वीकारला आणि त्यातून संपूर्ण प्रायव्हेट इंडस्ट्रीजने वाढणं, शिक्षण, आरोग्य हे याच्यावरचा खर्च कमी होणं, वेलफेअरवरचा खर्च कमी कमी होत जाणं आणि सबंध इनइक्वॅलिटी म्हणजे विषमता हे खूप मोठ्या प्रमाणावर वाढत जाणं, हे सगळे प्रकार मोठ्या प्रमाणावर सुरू झाले. त्यातून एक नवमध्यम वर्ग मध्यम वर्ग तयार झाला. तो अमेरिकेला जायला लागला, तो नवीन स्वप्न बघायला लागला, two B H K, three B H K, four B H K, ही गाडी, ती गाडी, हा पी सी, तो लॅपटॉप, ह्याच्यात रमणारा असा एक वर्ग तयार झाला. तेच लोक मीडियामध्ये लेख लिहायला लागले. सबंध मीडियामध्ये असं जल्लोष झाला की there is no alternative, त्याला टीना म्हणतात, की वरनं पडलेलं आहे ग्लोबलायझेशन, आता तुम्हाला स्वीकारायलाच पाहिजे, there is no alternative. हे काय न्यूटनचं लॉ सारखं, ग्रॅव्हिटीचं लॉ तुम्ही नाकारणार की काय, असं ते सगळं आपल्याला भासवण्यात आलं की जसं की दुसरा मार्गच उरलेला नाही. दुसरा मार्ग काही लोकांनी स्वीकारला की परदेशी मालच नको, म्हणजे फक्त स्वदेशी मंचावर आपण स्वदेशीच फक्त घ्यावं, परदेशी माल अजिबात नको. ती थिअरी अर्थातच दुसऱ्या टोकाची आणि चुकीची होती. ग्लोबलायझेशन हे हा वाईट नाही असं असं माझं मत आहे, पण ग्लोबलायझेशन योग्य तऱ्हेने, ग्लोबलायझेशनमधल्या अनेक अटी ज्या डब्ल्यू टी ओने आपल्याला लादलेल्या आहेत त्या अटी चुकीच्या आहेत. त्यात पेटंटचं लॉज आहेत, अनेक आहेत. म्हणजे त्याकरता मी अगदी नक्कीच रेकमेंड करेन की स्टिग्लिट्सचं मेकिंग ग्लोबलायझेशन वर्क हे पुस्तक प्रत्येकाने वाचावं. त्यामध्ये भारतासकट अनेक देशांमध्ये ग्लोबलायझेशनमुळे पाश्चिमात्य प्रगत राष्ट्र कशा तऱ्हेने अन्यायकारक अटी लादतायत हे स्टिग्लिट्सच्या पुस्तकात अतिशय सुंदर दिलेलं आहे. तर ग्लोबलायझेशन किंवा ग्लोबल ट्रेड वाईट नसून ज्या तऱ्हेनं तो केला जातो त्यात अनेक कारणं आपल्याला देता येईल, शेती, अनेक गोष्टींमुळे, जसं सबसिडीचं सांगितलं. या ग्लोबलायझेशनमध्ये संपूर्ण वेलफेअरवरचा खर्च प्रचंड कमी करण्यात आला. नुसतंच आत्ताच्या सरकारने, त्याच्या अगोदरच्या पण सरकारने. दोन उदाहरणं देतो. आरोग्यावरती राष्ट्रीय उत्पादनाच्या सहा ते सात सॉरी तीन ते चार टक्के खर्च करायची गरज आहे. इतकी हॉस्पिटल्सची गरज आहे, आपल्याला कल्पना नसेल, दिल्लीमधल्या किंवा अनेक हॉस्पिटल्समध्ये एक एम आर आय काढायला सरकारी हॉस्पिटलमध्ये नऊ महिने थांबावं लागतं. नऊ महिने, मग तो पण पेशंट म्हणजे वरतीच एम आर आय द्यावा लागेल मला वाटतं. इतकी वाईट परिस्थिती. तुम्ही सरकारी हॉस्पिटलला जा, तिथे लागणारे प्र फरशीवर झोपणारे लोक, तिथले तिथले सगळे डॉक्टर्स छान आहेत बरं का, पण व्यवस्था, तिथे इक्विपमेंट, तिथे कपॅसिटी, तिथे अनेक पटींनी वेगवेगळे हॉस्पिटल पाहिजे, ती इंटरकनेक्टेड पाहिजे, तिथे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे. शिक्षणात सहा किंवा सात टक्के गुंतवणूक पाहिजे जी डी पीच्या, असं अमर्त्य सेनांपासून अनेक लोकांनी सांगून ते थकले. यू पी ए सरकारने <clears throat> जी डी पीच्या फक्त आम्ही सहा टक्के करू म्हणून सांगितलं, पण प्रत्यक्षात दोन पूर्णांक आठ टक्के केली. ते <clears throat> त्यातनं भ्रष्टाचार लक्षात घेता मला वाटतं ते एक दोन टक्के पोचले असेल, म्हणजे एक तृतीयांश. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तसंच. कशी प्रगती होणार? मला नेहमी असं वाटतं की सगळ्यांना सारखे पगार, सगळ्यांना सारखा ड्रेस घालावा वगैरे असली तर तो आमचा काही त्याला मला अर्थ वाटत नाही, पण समान संधी तरी नको का? एकानी वड वडिलोपार्जित सगळ्या इंडस्ट्रीज अब्जावधी रुपयाची मालमत्ता हे करायची, त्याच्या जोरावर तो स्टॅनफर्डला जाणार, तो शिकणार, आणि दुसऱ्यांना इथे चार चार किलोमीटर एक कळशी आणायला पाण्या पाण्याची जावं लागतं, ते वीज नाही, कंदिलात अभ्यास करणार आणि त्यांनी कम्पीट करायचं, मग तो जिंकला म्हणणार की तो उद्योजक आहे. ही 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 अन्यायी व्यवस्था आहे, हा ही कंपॅरिझन चुकीची आहे. तर निदान समान संधी तरी सगळ्यांना जर का जायची असेल तर शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी, वीज, टॉयलेट्स या सगळ्या गोष्टींवरती आपण प्रचंड मोठ्या प्रमाणावर खर्च केला पाहिजे पुढची वीस वर्ष. ते महासत्ता म्हणजे रणगाड्यांची किती संख्या आहे काय वगैरे ते जाऊ दे, पण मुख्य म्हणजे हे जर का केलं तर आपल्याला सुदृढ, सुसंस्कृत आणि सुशिक्षित आपल्याला समाज निर्माण करता येईल. पण त्याचा आपण विचार न करता फक्त काही वरिष्ठ तीन चार पाच दहा टक्के लोकांसाठी आपण ही अर्थव्यवस्था राबवतो. त्या संपूर्ण इंडस्ट्रियलायझेशनमध्ये शहरांमध्ये कॉन्सन्ट्रेट केलेली पोल्युशन किंवा प्रदूषण निर्माण करणाऱ्या इंडस्ट्रीज, सगळ्यात जास्त प्राधान्य अपर क्लास पा पाच ते दहा टक्क्यांना लागणारे पी सीज आणि सौंदर्य प्रसाधनं आणि शीतपेय, वॉटर पार्क्स आणि मोठमोठे मॉल्स आणि मोठमोठे फ्लायओव्हर्स, ह्याला आपण प्रगती म्हणतो. ही प्रगतीचं लक्षण नाही. सगळ्यांपर्यंत ती जर का पोचली प्रगती तरच ती प्रगती, तरच ती विकास निधी चांगली आहे. आणि ही ग्लोबलायझेशन नंतर जगभर ही प्रगती पोचलेली नाही. स्टिग्लिट्झचं अप्रतिम पुस्तक एक ग्रेट डिव्हाइड नावाचं अतिशय अति अर्धच आत्ताच प्रकाशित झालं. त्या पुस्तकामध्ये अमेरिकेमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे अमेरिकेतले एक तृतीयांश मृत्यूला कारण तिला हेल्थ केअर पोचत नाही तिथपर्यंत योग्य प्रमाणात, तर ते इन्शुरन्सचे बरेच प्रॉब्लेम्स आहेत. इतकं मोठ्या प्रमाणावर आज क्रायसिस आहे अमेरिकेत. विद्यार्थ्यांचे लोन्स, स्टुडंट लोन्स इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहेत. चिक्कार माणसं आज होमलेस आहेत, हे त्या देशातलं सांगतोय. अमेरिकन ऑफिशियल आकडा सतरा टक्के गरिबी आहे अमेरिकेत, सतरा टक्के गरीब, त्याच्या पुढचे पंधरा सतरा टक्के जेमतेम जगत असतील. ही परिस्थिती त्या देशात आहे. आणि युरोपमध्ये आता पण आहे, ते नुसतंच ग्रीस नाही पण अनेक देश अगदी काठावर आहेत, स्पेन, पोर्चुगाल, अनेक देश. तर ही जी परिस्थिती आहे ती फार विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे, प्रचंड विषमता वाढलेली आहे. आणि मला असं वाटतं की पुन्हा एकदा विकास म्हणजे काय ह्याची व्याख्या आपल्याला वेगळ्या तऱ्हेने करून त्यासाठी मोठ्या प्रमाणात उभं राहिलं पाहिजे. आणि मग काय होतं आपण की समजा आरोग्य आरोग्यावर एवढा खर्च केला पाहिजे, चार टक्के करायला पाहिजे, आपण पॉईंट नाईन पर्सेंट करतोय किंवा एक टक्का करतो आरोग्य. मग एखादा एन जी ओ येतो म्हणतो ठीक आहे मी आदिवासी जाईन एक हॉस्पिटल काढीन, मग आपण त्याला एक अवॉर्ड देऊन टाकतो, म्हणतो ठीक आहे की ते तू अवॉर्ड दिलं की माझ्या मनाला छान वाटतं तुझं, की त्याचं काम झालं की असे शंभर लोक तयार झाले तर आपलं देश सुधारेल. ती गोष्ट करू नये असं माझं म्हणणं नाही, ती गोष्ट चांगलीच आहे. आपण मला बघवत नाही आहे म्हणून मी आदिवासी काही कुठेही गेलो आणि गरिबांसाठी मोफत सेवा केली तर उत्तमच गोष्ट आहे. पण ते मॉडेल ते ते असंच सगळं भारत सुधारलं असेल, कारण त्यात अब्जावधी डॉलर्सचं हे काम आहे, एकटा एकट्याचं काम ते करत नाही आहे. ही टीका करता करता ही सेवा केली तर त्याला अर्थ आहे. हे करून आपल्याला एक वेगळी विकास नीती आणि ते मॉडेल आपण उभं केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आग्रह धरला पाहिजे असं मला वाटतं.